नमस्कार मंडळी. मंडळी, कर्जमाफीच्या संदर्भात एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून एक महत्त्वपूर्ण अशी माहिती देण्यात आलेली आहे. पत्रकारांच्या माध्यमातून कर्जमाफीच्या संदर्भात काही प्रश्न विचारले होते, त्या प्रश्नाचं उत्तर एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून देण्यात आलेले आहे. आता नेमके एकनाथ शिंदे काय म्हणाले या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेणार आहोत. कर्जमाफी ही कधी केली जाईल हे सुद्धा थोडक्यात समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. मंडळी, ज्या अर्थी विधानसभा होत्या, विधानसभेपूर्वी सांगण्यात आलं होतं, एकनाथ शिंदे यांच्या वचननाम्यात असेल किंवा भाजप सरकारच्या वचननाम्यात असेल, अशा पद्धतीने सांगण्यात आलं होतं, जर आमचं सरकार आलं तर आम्ही 3 लाखापर्यंत सरसकट कर्जमाफी करणार आहोत, अशा पद्धतीने या वचननाम्यात सांगण्यात आलं होतं. आता वचननामा झाला किंवा वचननामा झाल्यानंतर मुख्यमंत्री जे आहेत ते कुठेतरी असं वाटत होतं एकनाथ शिंदे हे मुख्यमंत्री होतील, परंतु तसं घडलं नाही. आता जे काही मुख्यमंत्री असतील ते फडणवीस साहेब आहेत. फडणवीस साहेबांच्या माध्यमातून कर्जमाफीच्या संदर्भात काहीही बोलल्या जात नाही. त्याचबरोबर अर्थमंत्री असलेले अजितदादा पवार आहेत. अजितदादा पवार तर असं म्हणतात की मी कधीही कर्जमाफीच्या संदर्भात माझ्या कोणत्याही भाषणात मी बोललो नाही, मी कर्जमाफीच्या संदर्भात काहीही निर्णय घेऊ शकत नाही किंवा कर्जमाफी जर करायची असेल तर महाराष्ट्राच्या तिजोरीत खडखडाट आहे, पैसासुद्धा उपलब्ध नाही, असं अजितदादा पवार यांचं म्हणणं आहे. आणि कधी कधी तर अजितदादा पवार कर्जमाफीचा प्रश्न विचारल्यानंतर चिडतात सुद्धा, पत्रकार असतील किंवा शेतकरी असतील यांच्यावरती सुद्धा चिडतात. आता जे काही कर्जमाफीचा निर्णय आहे तो घेतला गेला पाहिजेत होता. ज्या पद्धतीने शेतकऱ्यांना कुठेतरी आशा लागलेली आहे, आपलं जर भाजप सरकार आले तर मग सरकार परत 3 लाखापर्यंत सरसकट कर्जमाफी करेल. आता काही पेरणीचा भाग असेल, पेरणीसुद्धा लवकर आलेली आहे, लवकर कुठेतरी जवळ आलेली आहे. आता शेतकऱ्यांना बँकेचं कर्ज परत मिळणार नाही किंवा बँकेचं कर्ज जर द्यायचं असेल तर मग त्या शेतकऱ्यांना पहिलं जे काही जुनं कर्ज असेल ते भरावे लागणार आहे आणि मग भरल्यानंतर परत शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार नाही, शेतकऱ्यांना प्रोत्साहन अनुदान मिळणार नाही, असे बरेच काही प्रश्न निर्माण होतात. त्यासाठी शेतकरी कर्जमाफी होईपर्यंत बँकेचे कर्ज भरणार नाही आणि बँक शेतकऱ्यांना कर्ज देणार नाही, अशा सर्व काही माहीत आहे. परंतु अजितदादा पवार हे कर्जमाफीच्या संदर्भात बोलत नाहीत आणि एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून आज पत्रकारांच्या माध्यमातून काही माहिती विचारली होती, काही प्रश्न विचारले होते. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीच्या संदर्भात तुम्ही काय सांगसाल अशा पद्धतीचा तो प्रश्न होता. मग एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून सांगण्यात आलं की जे काही कर्जमाफी असेल, कर्जमाफी तर आम्ही करणार आहोत अशा पद्धतीचे त्यांच्या माध्यमातून देण्यात आलेले. जे काही वचननामा होता त्याच्यात कोणत्याही प्रकारची मिस्टेकसुद्धा झाली नाही, जे काय आम्ही सांगितलेले ते आम्ही करणारच आहोत अशा पद्धतीचं त्यांचं उत्तर होतं. त्याचबरोबर कर्जमाफी करण्यापूर्वी काही लाडक्या बहिणीचा 2100 रुपयाचा हप्ता असेल त्याच्या संदर्भात सुद्धा राज्य सरकार विचार करत आहे, शेतकऱ्या या लाडक्या बहिणीला 2100 रुपयाचा हप्ता देणार आहे अशा पद्धतीचं एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून सांगण्यात आलेले आहे. जे काही कर्जमाफी असेल त्या कर्जमाफीच्या संदर्भात सुद्धा निर्णय घेतला जाईल.
त्यापूर्वी मात्र जे काही शासनाच्या माध्यमातून विविध योजना राबवल्या जातात त्यासाठी सुद्धा निधी लागणार आहे आणि जे काही सरकार असेल ते हळूहळू कर्जमाफीच्या संदर्भात सुद्धा विचार करणार आहे, अशा पद्धतीचे एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून सांगण्यात आलेले आहे. म्हणजे एकंदरीत 1 वर्ष किंवा 2 वर्ष अशा पद्धतीने कर्जमाफीला लागू शकतात. कारण तर ज्या पद्धतीचं उत्तर सध्या मिळत आहे, एकनाथ शिंदे यांच्यावरती विश्वास आहे, कुठेतरी शेतकऱ्यांचा सुद्धा विश्वास आहे आणि या महाराष्ट्रातील शेतकऱ्यांचा सुद्धा विश्वास आहे. म्हणून तर विधानसभेपूर्वी सुद्धा ज्या पद्धतीने लोकांनी भरघोस मतदान दिलं, हे काही भाजप सरकारकडे पाहून दिलं नाही. एकनाथ शिंदे यांच्या चेहऱ्याकडे पाहून किंवा त्यांच्या कामाकडे पाहून किंवा शेतकऱ्यांचे काही हिताचे निर्णय घेतले जातात त्या संदर्भात कुठेतरी विचार केला जातो, म्हणून एकनाथ शिंदे यांच्या चेहऱ्याकडे पाहून त्यांना मतदान दिलं किंवा त्याच पद्धतीने भाजप सरकार निवडून आलं. आता जी काही बाजू असेल ती वेगळी आहे, कारण तर ज्या पद्धतीने एकनाथ शिंदे यांच्यासोबत कुठेतरी विश्वासघात झालेला आहे, कुठेतरी वाटलं होतं की एकनाथ शिंदे परत एकदा मुख्यमंत्री होतील असं वाटत होतं, परंतु तसं झालं नाही. जे काही पद आहे ते मुख्यमंत्रीपद हे फडणवीस साहेबाकडे गेलेले आहे. त्यासाठी आता फडणवीस साहेब कशा पद्धतीचा विचार करतात आणि एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून ज्या पद्धतीने कुठंतरी सांगण्यात आलेले आहे त्याच्यावरती परत सरकार कसा विचार करतं आणि कर्जमाफीचा निर्णय हा कधी घेतला जाऊ शकते हे पाहण्यासारखं असणार आहे. कारण तर ज्या पद्धतीने शेतकऱ्यांची कर्जमाफी व्हायला पाहिजे त्या पद्धतीने कुठेतरी निर्णय घेतला जात नाही. महाराष्ट्राच्या तिजोरीत खडखडाट आहे अशा पद्धतीने सांगण्याचं काम या सरकारच्या माध्यमातून केलं जात आहे. परंतु शेतकऱ्यांचा सुद्धा विश्वास आहे लवकरच कर्जमाफी केल्या जाईल किंवा एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून कुठेतरी पुढाकार घेतला जाईल अशा पद्धतीनं सध्या शेतकऱ्यांना सुद्धा अपेक्षा आहेत. आता नेमकं कर्जमाफी कधी होईल हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. जय शिवराय.